जांबबाजार गावात पिण्याचे पाणी पंधरा दिवसात एकदा. पुसद तालुक्यातील जांबबाजार या गावात पिण्याचे पाणी पंधरा दिवसात एकदा येत आहे, असे तेथील गावकऱ्यांनी म्हटले आहे. गावकऱ्यांनी रिकामे भांडे घेऊन थेट ग्रामपंचायत जांबबाजार कार्यालयावर मोर्चा सुद्धा काढला होता व विरोध सुद्धा दर्शविला होता. त्यावेळी ग्रामपंचायत सचिव हेमंत काळे ग्रामपंचायत कार्यालयावर हजर होते. गावकऱ्यांनी त्यांना सांगितले की पंधरा पंधरा दिवस झाले तरी नळाला पाणी नाही व तुमच्या पाणी सोडणाऱ्या कर्मचारीला पाणीसाठी फोन केला की ते दारू पिऊन राहते व बरोबर बोलत नाही. तर यावर सचिव साहेबांनी उत्तर दिले की आम्ही त्याला समजावून सांगतो, नाही ऐकल्यावर त्याच्यावर कारवाई करू. शासनाचे लाखो रुपये खर्च करून एका वर्षापूर्वी जे नवीन पाईपलाईन टाकली होती, वॉटर सप्लाय ते टाक्यापर्यंत आणली, तरीही पाण्याची अडचण का होत आहे? तर दुसरी पाईपलाईनचं काम अजून अपूर्ण आहे आणि पंधरा पंधरा दिवस पाणी का येत नाही असे विचारले असता सचिवांनी उत्तर दिले की यामध्ये मेन रोल महावितरणाचा आहे, कारण लाईन हे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या चार दिवसात दुपारी एक ते रात्री नऊ पर्यंत राहते व शुक्रवार शनिवार रात्री नऊच्या नंतर थ्री फेस असल्यामुळे हे अडचण होत आहे. आणि तीन फेब्रुवारी रोजी आमची पाणी टंचाईची मीटिंग पंचायत समितीला होती. या मीटिंगात सरपंच आणि सचिव हे आमदार साहेबाला थ्री फेस लाईनबद्दल सांगितले असे त्यांनी सांगितले आहे. जलजीवन योजनामार्फत शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करूनही मात्र जलजीवनचे काम हे जांबबाजार या गावात एका वर्षापासून अपूर्ण आहे. जांबबाजार गावातील नागरिकांनी हिंद न्यूज मार्फत जिल्हा परिषद यवतमाळचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, पुसदचे तिन्ही आमदार साहेब व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साहेब यांना विनंती केली की जलजीवनचे काम हे जांबबाजारात लवकरात लवकर पूर्ण करा. यासाठी त्यांनी जांबबाजार या गावाकडे लक्ष द्यावे.
हमारा नंबर था तो झोपड़पट्टी का नंबर नहीं था ना, फिर क्यों छोड़ा उधर? हम ये बोल रहे ना,
त्याला काल साहेबांनी सरपंच तेच सांगायला होते.
फिर आप वो मान रहा नहीं, वो दारू पी कर रहा, हम क्या झगड़े करना है क्या उसको?
नाही, त्यांना ऐकलं ना ठीक, पण आम्हाला हे दिलं निवेदन त्यांचं संघटनेचं.
फिर क्या हम झक मार के यहाँ आए,
नहीं साहब, तुम दूसरा रख दो, वो सुनता नहीं किसका.
नहीं नहीं नहीं, सुनो ना, अभी उनके संगठन का वो निवेदन दिया उन्होंने कि दो दिन हम काम पर नहीं है, सबको पर आई करके सब ग्रामपंचायत कर्मचारी दो दिन हाँ दोन दिवसात त्याला आज लावलं आम्ही दुसऱ्या माणसाला.
वो पानी छोड़ रहा ना दूसरा आदमी, दूसरा आदमी छोड़ रहा ना तुम्हारा. है ना, उसको बोले हमने, तो बाजूला बोला बोले.
नाही, आपल्या इथं किती दिवस झाले? पंधरा दिवस झाले पाणी नाही.
उद्या मी याला अशी पाणी सोडायला लावलं.
आहे का पाणी? बरं, पाणी त्या रोजी सोडलं त्याला दहा मिनिटं ठेवलं.
फक्त एक मिनिट.
आराम से, आराम से बोलो, अपनी बात रखो, पण आराम से रखो.
तुम्ही सगळे दोघं बोलूनही ते
आराम से बोलो, आराम से. बात सुनते पूरी साहब तुम्हारी.
पाणी पंधरा मिनिटं होते का?
नाही हो.
मग
पंधरा पंधरा मिनिट सोडते पाणी फक्त ते.
मग आता एक बंद एक महिन्यात दोनदा व्हायला लागले ते आता असं.
हा हा, ऐका तुम्ही. त्याला सांगलं ना, ते काय म्हणते, करून घ्या म्हणते, मुजुऱ्या करते ते.
तुम्ही काय करून घ्या.
तुमच्यावर ग्रामपंचायतमध्ये त्या दिवशी मोर्चा आला नाही का? तुमच्यावर आरोप आला आहे की तुम्ही दारू पिऊन नाही राहता आणि अं, पाणी सोडत नाही आणि पाच मिनिटं दहा मिनिटं असं ते लोकांना म्हणलं होतं. तुमचं काय म्हणणं आहे सांगा साहेब.
आपलं म्हणणं काय हो, त्याचं काही विषयच नाही, ते काही बोलतात.
आहे सर.
बोलण्यामध्ये काय फायदाच नाही ते.
बरं.
लाईनचा फॉल्ट असा म्हणून बंद आहे.
हो, साहेबने लाई- साहेबने पण सांगितलं की लाईनचा प्रॉब्लेम आहे म्हणून.
लाईनचा फॉल्ट म्हणून.
बरं बरं.
सात आठ दिवस झाले.
असं का?
तरी आम्ही मधात नाही, चालू बंद चालू आहे.
बरं, तरी तुम्ही सोडता पण नाही का?
चालूच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.